श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं आज जे काय आंदोलन चालू झालेलं आहे, बेमुदत आंदोलन आजपासून आम्ही सुरू करतोय. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जे काय उरमोडी आणि तारळी जे लाभक्षेत्र म्हणून सातारा तालुक्यातलं उरमोडी आणि तारळीचं जे लाभक्षेत्र आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं संपादन राहिलेलं, संपादन पात्र जमिनी ह्या बंद करा लपून ठेवण्यात आलेल्या आहेत. आमचं म्हणणं या बाबतीत असं आहे की ज्या काय ज्यांना स्लॅब लागलेला आहे, ज्या संपादन पात्र जमीन आहे त्यांचं संपादन तातडीनं झालं पाहिजे. गेले जवळजवळ बारा तेरा वर्ष झालं धरणग्रस्त पुनर्वसित ठिकाणी हलवलेल्या आहेत आणि असं असताना सुद्धा त्यांना अजूनपर्यंत शासनाकडून जमिनी दिल्या गेल्या नाहीत. त्यामुळं संपादन पात्र ज्या लपवलेल्या जमिनी आहेत त्या जमिनी ताबडतोबीनं काढल्या पाहिजेत आणि त्या धरणग्रस्तांना वाटल्या पाहिजेत. त्याचबरोबर पुनर्वसन कार्यालयानं काही बेकायदेशीर स्लॅब पात्र जमिनीला विक्री परवानगी दिलेली आहे. म्हणजे ज्या जमिनी स्लॅब पात्र आहेत, ज्यांचा निवाडा झालेला आहे, अशा जमिनी सुद्धा विक्री परवानग्या दिलेल्या आहेत आणि त्या विकून त्याला दुसरे म्हणजे लाभ क्षेत्रातल्या माणसाने विकून दुसरीकडे त्या ज्या विक्री विक्री व्यवहार झालेले आहेत असे विक्री व्यवहार सुद्धा तातडीनं रद्द झाले पाहिजेत आणि त्या जमिनी वाटपासाठी उपलब्ध झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे लाभ क्षेत्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे त्या लाभ क्षेत्रामध्ये शासनानं जे गाजावाजा करामध्ये करत चार उपसा सिंचन योजना ज्या चालू केल्या, त्या इंदोली पाल, बांबवडे आणि तारळे या ज्या चार उपसा सिंचन योजना चालू केल्या त्या उपसा सिंचन योजनांचं डिस्ट्रीब्युशन वितरण व्यवस्था जर का केली नाही, सुरू केली नाही, कामं सुरू केली नाहीत तर त्याच्यातून कुणालाही जमिनीला पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं फक्त श्रेय मिळवण्यासाठी त्यांनी ज्या काय उपसा सिंचन योजनाची कामं चालू केले म्हणजे कार्यान्वित केलेले आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं जर जमिनीला लाभ क्षेत्रातल्या पाणी मिळायचं असेल तर वितरण व्यवस्थेची कामं झाली पाहिजेत. त्याचबरोबर तारळी धरणामध्ये तारळी विस्थापित ही बेकायदेशीरपणे धरण सुरू व्हायच्या अगोदर दोन हजार सात साली मच्छीमारी संस्था रजिस्टर झाली. ती रजिस्टर कशी झाली हा प्रश्न पडतो. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत, तरी सुद्धा त्या संस्थेची परवानगी रद्द होत नाही. उलट शासनच त्या संस्थेबरोबर करार करतोय आणि केज फिशिंगचा प्र प्रकल्प चालू करतोय. त्या संस्थेमध्ये बघायला गेलं तर किरकोळ अगदी नऊ दहा फक्त धरणग्रस्त आहेत, बाकी मोठ्या संख्येने धरणग्रस्त हे त्यांना जो मिळणारा उद्योग होता याच्यातून त्याच्यापासून वंचित राहणार आहेत. आणि अशी परिस्थिती झाली आणि बेकायदेशीरपणे जे ज्या संस्था रजिस्टर जी संस्था रजिस्टर झालेली आहे त्या संस्थेची जर मान्यता मान मान्यता रद्द झाली नाही तर संपूर्ण तारळी धरणग्रस्तावर अन्याय केल्यासारखं होईल. त्यामुळे ही धरण पूर्ण व्हायच्या अगोदर जी संस्था रजिस्टर झालेली आहे तारळी विस्थापित मच्छीमारी सहकारी संस्था, या संस्थेचं रजिस्ट्रेशन तातडीनं रद्द झालं पाहिजे. त्याचबरोबर जमिनीला पाणी आणि धरणग्रस्तांना जमिनी ज्या वाटलेल्या आहेत त्या शंभर टक्के जमिनी वाटल्या पाहिजेत. ह्या मागण्यांसाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं सातारा तालुक्यातली चार गावं आणि उर्फ तारळी धरणातली संपूर्ण धरणग्रस्त बेमुदत हे आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही, कारण गेले बारा बारा तेरा तेरा वर्ष आम्हाला मारावर नेऊन टाकलेलं आहे, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार सर्व धरणग्रस्तांनी करून आज इथं आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.